Rashtrayswaha.
सावरकरांना असं वाटलं होतं की बहुतेक आता फासावर लटकवतील आपल्याला, पण सावरकरांचा सगळा इतिहास पाहिलात तर हा एक असा माणूस आहे की ज्या माणसाचा ज्याला ज्याला स्पर्श होतो तिथे क्रांतिकारक तयार होतो. म्हणजे मित्रमेळामध्ये क्रांतिकारकांची एक फौज तयार केली, मग अभिनव भारत संघटनेमध्ये मित्रमेळा नाशिक पुरतं मर्यादित होतं, त्याचं संपूर्ण भारतभर जाळं पसरलं, ते वेगळ्या नावाने मोठी विस्तारित संघटना झाली, ती अभिनव भारत संघटना. आणि मग एका पाठोपाठ एक सावरकरांच्या संपर्कात येणारा प्रत्येक तरुण हा क्रांतिकारक व्हायला लागला, हातामध्ये शस्त्र उचलायला लागला. कारण सशस्त्र क्रांतीचा लढा दिल्याशिवाय देश स्वतंत्र होऊ शकत नाही. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पण म्हणतात की रक्ताविण स्वातंत्र्य कोणा न मिळे. आपल्याला बरोबर चुकीचं शिकवलं गेलं की रक्त न सांडता अहिंसेच्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य मिळालं. अजिबातच नाही, धादांत खोटं शिकवलं गेलं. जगातला कुठलाही देश आज तागायत रक्त न सांडता स्वतंत्र झालेला नाही. रक्तप्रपात व्हावाच लागतो, रक्ताशिवाय पर्यायच नाही. राम रावण युद्धामध्ये सुद्धा मर्यादा पुरुषोत्तम रामाला रावणाचा वध करावा लागला, रक्त सांडावं लागलं. महाभारतात सुद्धा श्रीकृष्णाला अर्जुनाला लढायला शिकवावं लागलं, हातामध्ये शस्त्र उचलण्यासाठी एवढे अध्याय शिकवावे लागले, अख्खी भगवद्गीता सांगावी लागली. जे एका संताला सुद्धा कळलं. समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना लढायला सांगितलं. एकनाथ महाराजांनी हातामध्ये तलवार घेतली. त्यामुळे अहिंसेच्या मार्गाने कधीही स्वातंत्र्य मिळू शकत नाही. अहिंसा हा स्वातंत्र्य मिळवण्याच्या अनेक मार्गांमधला एक मार्ग नक्कीच असू शकतो. पूर्णपणे अहिंसेने स्वातंत्र्य मिळालं. सागरमती के संत तूने कर दिया कमाल, देश को दी आजादी बिना खड्ग बिना ढाल, असे एक घाणेरडं गलिच्छ गाणं आपल्या माथ्यावर मारलं गेलं. असं कधी होत नाही. त्यामुळे सशस्त्र क्रांतिकारक जो माणूस निर्माण करतोय, उद्या जर त्याला संपवलं, उद्या जर त्याला फासावर लटकवलं तर ह्याचे भयानक परिणाम भारतामध्ये आपल्याला भोगावे लागतील. अनेक ठिकाणाहून असे क्रांतिकारकांचा उठाव सुरू होईल आणि एक प्रचंड मोठं वादळ येईल आणि कदाचित आपल्याला देश सोडून जावं लागेल. कारण savarkar पकडेपर्यंत इतकी भयानक परिस्थिती क्रांतिकारकांनी निर्माण केली होती की ब्रिटनमधनं 3-3 वर्षांनी प्रत्येक देशातला व्हॉइसरॉय बदलायचा. हे लागेबांधे होतात ना 3 वर्षाच्या पुढे ठेवलं की. आज ती सिस्टीम बँकांमध्ये आणि सगळ्या ऑफिसेसमध्ये सुद्धा असते.
मोठा जो मेन ऑफिसर असतो तो 3-4 वर्षाच्या वर ठेवत नाही. त्याचं कारण तिथल्या लोकांबरोबर त्याचे संबंध तयार होतात, संबंध प्रस्थापित होतात आणि मग त्याच्यातून खूप मोठे घोटाळे निर्माण होऊ शकतात. इथं तर देशावर राज्य करायचं आणि ब्रिटिश अनेक देशांवर एकाच वेळेला राज्य करत होते, त्यामुळे व्हॉइसरॉय दर 2-3 वर्षांनी थोडं त्याचे संबंध ओळखी पाळखी होईपर्यंत त्याला बदली केली जायची. तर जेव्हा ब्रिटिश पार्लमेंटमध्ये व्हॉइसरॉयची बदली व्हायची तेव्हा बाकी सगळीकडे जायला व्हॉइसरॉय खुश असायचे, भारतात यायला त्यांची टरकायची. अशी परिस्थिती क्रांतिकारकांनी निर्माण केली होती. तर savarkar हा त्यांचा सगळ्यांचा महामेरू गुरु. एक savarkar हजार savarkar निर्माण करण्याची क्षमता असलेला माणूस आहे. यांना जर फासावर लटकवलं तर सगळेच वाटोळ होईल. चर्चा झाली आहे ब्रिटिश पार्लमेंटमध्ये, फाशी द्यायची का? त्याच्यावर नाही म्हटलंय, फाशी नाही, फाशी देण्याची चूक कधीच करायची नाही. मग यांना जन्मठेप द्यायला पाहिजे. त्यावेळेची जन्मठेप 15 वर्षांची होती. आता ब्रिटनमध्ये खटला चालवला असता तर 15 वर्षांची एक जन्मठेप द्यावी लागली असती. 2 गुन्ह्यांसाठी 2 जन्मठेपा. पण कायदा काय सांगतो? कुठल्याही जगातला कायदा, कुठल्याही देशाचा कायदा, तो एखाद्या गुन्हेगारावर 4 आरोप असतील, एका आरोपाखाली त्याला 2 वर्षाची शिक्षा झाली, दुसऱ्या आरोपाखाली त्याला 4 वर्षाची झाली, तिसऱ्या आरोपाखाली त्याला 15 वर्षाची झाली, तर या सगळ्या शिक्षा, सगळ्यात मोठी जी शिक्षा असते 15 वर्षाची, ती 15 वर्षाची शिक्षा तुम्ही भोगलीत की सगळ्या अंतर्भूत असतात. कधी 15 वर्षाची एकदा भोगायची, मग 3 वर्षाची पण नंतर भोगायची, मग अजून 2 वर्षाची पण, असं कधीही नसतं जगात, कुठल्याही कायद्यामध्ये हे नाही. त्यामुळे 15 वर्षाची शिक्षा भले 2 जन्मठेपा दिल्या तरी 15च वर्षात हा माणूस बाहेर येणार. म्हणजे 27 वर्षाचा आहे तरुण, 27 आणि 5 32 आणि 10 42 वर्षा बाहेर येणार, म्हणजे तरुणपणात बाहेर येणार. 42व्या वर्षी बाहेर आला की संपलं. हा पुन्हा झेंडा घेऊन उभा राहणार, पुन्हा आग लावणार, पुन्हा हे सगळं सुरू होणार नाही. मोस्ट डेंजरस शत्रू आपल्या देशात जर कोण असेल आपला, तर तो हा savarkar नावाचा शत्रू आहे. आणि आपण जर इंग्लंडमध्ये खटला चालवला आणि आपल्याच कायद्याच्या विरोधात जर त्याला अशा शिक्षा दिल्या तर संपूर्ण युरोपामध्ये इंग्लंडची छितू होईल. म्हणून सावरकरांचा खटला इंग्लंडमध्ये पकडलं गेलंय. इंग्लंडचं राज्य आहे भारतावर सुद्धा. खरं तर स्वाभाविकपणे इंग्लंडमध्येच खटला चालवायला पाहिजे होता, इंग्लंडमध्येच त्यांना शिक्षा द्यायला हवी होती, पण नाही, सावरकरांना भारतामध्ये आणलं. तो काळ लक्षात घ्या, इकडे काय झालं की आता पटकन परदेशात अमेरिकेत काय ठिणगी पडली तर इथे इमिजिएट कळते आपल्याला ब्रेकिंग न्यूज. आता तसं नव्हतं तेव्हा. भारतातली एकही बातमी परदेशात पोहोचण्याचा संभवच नव्हता. पण ब्रिटिशांचंच राज्य, त्यामुळे कुठली भारतातली बातमी युरोपात पोचवायची आणि कुठली दाबायची हे सगळंच ब्रिटिशांच्या हातात, सगळा मीडिया हातात, सगळी यंत्रणा हातात. म्हणून सावरकरांचा खटला हा इंग्लंडमध्ये पकडून सुद्धा इंग्लंडमध्ये न चालवता भारतामध्ये आणलं गेलं. तर त्यांना त्यांचा कायदा धाब्यावर बसून या माणसाबद्दल वेगळं धोरण अवलंबायचं होतं. फासावर द्यायचं नव्हतं, याचं अख्खं आयुष्य जेलमध्ये सडवायचं. ह्याच्यानंतरचं याचं 27 वर्ष हे जे काही आता मुलगा आहे याच्यानंतरचं याचं अख्खच्या अख्खं आयुष्य भारतीयांपासून संपर्कापासून दूर ढकलायचं. त्याचा आणि भारतीयांचा संपर्कच होता कामा नये. नुसतं जेलमध्ये असतं तर नंतर अलीपूरचं जेल होतं, पुण्यामधलं जेल होतं, रत्नागिरी तिथेही जेल होती, त्या जेलमध्ये पण ठेवता आलं असतं. पण तिथे ठेवलं जेलमध्ये तर पुन्हा हा माणूस तिथून काही ना काहीतरी उचापत्या करत राहणार, हा स्वस्थ बसणारा नाही, अफाट बुद्धिमत्ता आहे. मग याला अशा ठिकाणी उचलून फेकून द्यायचं भारताच्या बाहेर, अंदमान निकोबार बेटामध्ये, तिथे जे आपण सेल्युलर जेल बांधलंय तिथे नेऊन त्याला टाकायचं. तिथे नेऊन टाकलं की भारतीयांचा savarkar या माणसाशी संपर्क तुटला. 15 वर्षाची जन्मठेप होती, ती 25 वर्षांची केली गेली. 2 जन्मठेपा एकत्र भोगायच्या असतात, तो कायदा धाब्यावर बसवला. आणि पहिली शिक्षा जेव्हा त्यांना सुनावली गेली आणि मग काही दिवसानंतर दुसरा खटला सुरू झाला. एक बॉम्ब बनवण्याचं तंत्र पाठवलं, 12 ब्राउनिंग पिस्तुलं पाठवली, त्यातल्याच एका पिस्तुलाने अनंत कान्हेरेंनी खून केला. तिकडे सावरकरांच्या सांगण्यावरून मदनलाल धिंगरांनी वायलीचा खून केला. एक खटला झाला, त्याला 25 वर्ष जन्मठेप झाली. मग काही दिवसांनी दुसरा खटल्याचा निकाल लागला, त्याला पुन्हा 25 वर्षाची जन्मठेप झाली. तिथंच डोंगरीच्या कारागृहातून पहिलं पत्र सावरकरांनी लिहिलंय ब्रिटिश गव्हर्नमेंटला. ही दुसरी जन्मठेप पहिल्या जन्मठेपेमध्येच सामावलेली आहे ना. त्याच्यावर जज म्हणाले, सॉरी मिस्टर savarkar, ही पहिली जन्मठेप पूर्ण भोगून संपली की दुसऱ्या दिवशी दुसरी जन्मठेप सुरू होईल. जगाच्या इतिहासात अशी शिक्षा कुणालाच कधीच दिली जात नाही.
2-4 वर्षांच्या शिक्षा झाल्यावर हातपाय गाळणारे, रडणारे, आक्रोश करणारे अनेक राजकीय नेते, फिल्म स्टार्स आपण गेल्या काही वर्षात पाहिले. पण savarkar नावाचा जो 27 वर्षाचा तरुण होता ना, तो रडला तर नाहीच. हे ऐकल्यावर तो हसला आणि तो म्हणाला, तुम्ही ख्रिस्ती धर्मीय आहात. पुनर्जन्म ही संकल्पना फक्त आणि फक्त आमच्या hindu धर्मात मानली जाते. एकाच जन्मात 2 जन्म ठेपा देता, याचा अर्थ माझ्या शिक्षेच्या निमित्ताने का होईना, पण तुम्ही ब्रिटिशांनी पुनर्जन्म आज मान्य केला.
Rashtrayswaha.